अर्जुन सायलीने मिठ्या मारल्या नसतील तेवढ्या तर रविराज आणि तन्वीने मिठ्या मारल्या. काही झालं की बाबा.
बाबा.
आणि ते त्याच्या पलीकडे एक वेगळं कॉन्स्टंट असतं, ते म्हणजे की आधी एकदम रडत रडत आणि मग नंतर असा कॅमेरा चार्ज होतो आणि मग मी अशी स्माईल देते.
आणि मग मला काही कळत नाही त्याच्याबद्दल.
<laughs>
म्हणजे हा इतका हुशार वकील जो आहे हा, की त्याला ही जी गंडवतीये, फसवतीये ते.
अरे ते मुलीचं प्रेम असतं.
हा नाही, म्हणूनच की मी
कसं आहे हे बॉन्डिंग आणि आत्ता जे कोर्ट ड्रामा सुरू आहे ते करताना किती मजा येते? आणि मला असं वाटतं की हळूहळू अमितनी LLB केलेलंच आहे, म्हणजे या पूर्ण मालिकेच्या संपेपर्यंत तो होऊन जाईल. म्हणजे कसं बॉन्ड तुमचं जमून आलं?
अहो खरंच म्हणजे तशी खूप असे मुलगी आणि बाप असे, म्हणजे मला वाटतं सायलीला आता फक्त मधुभाऊ किंवा रविराजच तिचे बाबा नाही आहेत, तर आता प्रताप सुद्धा बाबा म्हणून स्टँड घेतोय तिच्यासाठी. सो ते एक कनेक्शन आता एक नवीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे ऑफस्क्रीन तर खूपच कमाल बापलेकीचं असं बॉन्ड आहे. आणि ऑनस्क्रीन जसं तुम्ही बघता की मला असं ते इतके इतके एपिसोड आम्ही असं नेहमी मस्करीत म्हणतो की अर्जुन सायलीने मिठ्या मारल्या नसतील तेवढ्या तर रविराज आणि तन्वीने मिठ्या मारल्या. काही झालं की बाबा.
बाबा.
आणि ते त्याच्या पलीकडे एक वेगळं कॉन्स्टंट असतं, ते म्हणजे की आधी एकदम रडत रडत आणि मग नंतर असा कॅमेरा चार्ज होतो आणि मग मी अशी स्माईल देते.
आणि मग मला काही कळत नाही त्याच्याबद्दल.
<laughs>
म्हणजे हा इतका हुशार वकील जो आहे हा, की त्याला ही जी गंडवतीये, फसवतीये ते.
अरे ते मुलीचं प्रेम असतं.
हा नाही, म्हणूनच की मी लॉजिक देतो ना त्यांना ते.
हे मुलगीने बरेच लोक गंडवत आहेत त्याला.
हा इकडून फसवतोय, हा इकडून. माझ्या बाजून तू मगाशी म्हणालीस ना, माझ्या बाजून ह्याच्यावरचं प्रेम प्युअरच आहे मुलगी म्हणून.
हा.
पण हे दोघे मिळून जे काय मला फसवत आहेत ना, त्याच्यामुळं मग तो बिचारा रविराज, तो म्हणजे मी नाही, तो <laughs>
पडद्यामागची एक स्टोरी माहिती आहे का?
नाही, प्लीज आम्हाला सांगा.
सर स्वतः वकील आहेत मुळात, आणि त्यांना हे जे बघायला आणि भोगायला लागतंय त्याचा त्याला आतमध्ये जो काही त्रास होतो.
येस. पण सीनमध्ये तुमच्यातला वकील बाहेर नाही येत, म्हणजे असं,
नाही नाही नाही, मी आणतच नाही त्याला इथे.
आणि जर आला असता बाहेर तर त्याचं पहिला स्टँड.
नाही, काय होतं माहिती आहे का, की बऱ्याचदा असं होतं की हे कोर्टाचे सिक्वेन्स बघितल्यानंतर जिथून मी आता ही डिग्री घेतली तेव्हा माझ्या बरोबरचे जे स्टुडंट्स आहेत ते आता नोन ॲडव्होकेट आहेत, तर त्यांचे बऱ्याचदा मला फोन येतात, आज मी कोर्ट केस बघितली, त्याच्यामध्ये हे असं असं दिसलं, हे असं असं असतं का रे, असं एक ते सरकास्टिकली त्यांचं जे असतं, तर अशी ते माझी खेचत असतात.
अच्छा, स्टुडंट म्हणून विचारला.
कारण ॲक्च्युअल कोर्ट आणि आपलं सिनेमातलं कोर्ट याच्यामध्ये खूप तफावत असते.
येस.
तर बऱ्याचदा कसं असतं की त्याच्यातला तो ड्रामा क्रिएट करण्यासाठी आपल्याला ते तशा पद्धतीने घ्यावं लागतं.
लिबर्टी.
लिबर्टी म्हणून आपण ते घेतो, कारण त्याच्या आपल्याला मुळात लोकांना ते त्यांच्यावर बिंबवायचं आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला हवा असतो. मूळ कोर्टामध्ये अत्यंत शांतपणे जे काम सुरू असते, एवढी डायलॉगबाजी नसते, पण आपल्याला ते लोकांच्यापर्यंत पोहोचवायसाठी करायला लागतं. मग ते माझी त्याच्यावरून खेचत असतात.
मुळात तो इतका हुशार आहे, हुशार वकील आहे, खोटं नाही सांगत.
आणि खरंच विचार, म्हणजे आम्ही त्याला जनरली जेव्हा इथे चालतं ना कोर्टात, म्हणजे आमच्या कोर्टात बेसिकली असं की तिथे जे चाललंय ते असं आम्ही त्याला काय रे हे बरोबर आहे का, म्हणजे असं तो मागे असतो तिकडे, असं काय रे बरोबर आहे काय चाललं, तर तो सांगतो की अमुक अमुक असं असतं, तमुक तमुक तसं असतं, इथे वेगळं दाखवतात वगैरे. सो त्याची मरमर ही होत असते, ती फार मजेशीर असते की त्याला ते थोडक्यात बघवत ना, म्हणजे हा
ते बरोबरच आहे. आणि म्हटलं म्हणजे एखादा शेफ आहे किंवा एखादी डान्सर आहे, ती जर कळतं की हे चुकीचं चाललंय तर तिच्या आतला पण नाही शांत बसायचं.
हो.
पण तुमच्यातला वकील जर बाहेर येऊ शकला असता, त्यांनी पहिलं काय म्हणजे जे सिनारिओ तो काय बदलला असता?
नाही, याच्यातला वकील नाही, कारण खूपच गोष्टी वेगळ्या आहेत ग, की तो इथे येऊच शकत नाही मुळात बाहेर. कारण तो इथं आला तर सगळ्याच एकूण त्याचं <laughs> स्ट्रक्चरच बदलेल त्या केसचं वगैरे. कारण मग ते सरकारी वकील आणि हे ते अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये बदलत जातील. मग कुठलं कोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, JMFC court आहे, हायकोर्टमध्ये सगळे ॲपिलेट कोर्ट कुठला, म्हणजे ही सगळी जी त्याची एकूण नियमावली ज्या पद्धतीनं कोर्टामधली कामं चालतात ती इथे लावून उपयोगाची नाही आहेत.
मी म्हणतो ते झाकलं कोंबडं असतं ते तसं राहू द्या.
हां, म्हणजे कारण लोकांना आपल्याला काय हवं आहे, याच्यातला ड्रामा हवा आहे.
आणि एंटरटेनमेंट पर्पजसाठी
मग एक सिम्बॉलिक आपण ते कोर्ट वापरतोय जे आहे ते, आणि त्याच्यातून हा आरोपी आहे, हा आरोप करणारा आहे, हा सोडवणारा वकील आहे आणि हा अडकवणारा वकील आहे आणि हा जज आहे, आणि त्याचा होणारा परिणाम जो आहे तो प्रेक्षकांच्या वरती अपेक्षित आहे, तो देण्याचा इथं प्रयत्न. त्यामुळे त्या दोन्ही एकमेकांशी बांधून त्याची गल्लत करायला नको आहे आपण खरं तर, की हे असंच असतं आणि तसंच असतं. आता कसं आहे की हां,
हे
हा,
म्हणजे
एंटरटेनमेंटसाठी केलेलं पॅकेज आहे.
ॲक्च्युली एंटरटेनमेंट.
एंटरटेनमेंटसाठी आहे लोकांना, आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या TRPवरून आपल्याला दिसतोच आहे.
आणि मला वाटतं ही पहिली असेल का की ज्याच्यात एवढा कोर्ट ड्रामा आहे, म्हणजे कौटुंबिक मधला, हा कोर्टावरच्या सिरियल असतील आलेल्या बऱ्याच, पण ही मला वाटतं फॅमिली
हा, म्हणजे अलीकडच्या काळातली असावी, पण माझ्या मते थोड्या थोड्याफार झालेल्या आहेत.
पूर्वी झाल्यातच, पण अलीकडच्या काळातली तरी.
हो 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 हो.
अगदीच. पण ना आपण या मालिकेत आहे ना, म्हणजे नवरा बायकोची जोडी किंवा बाप लेकीची जोडी असं बरंच म्हणलं, पण ही एक जोडी मला खूप आवडली आहे. ही जी जोडी आहे ना भावा-भावांची, म्हणजे असे ते.
नाही, आम्ही आणि खूप धमाल पण करतो याच्यामध्ये.
<laughs>
हे म्हणजे प्रिया पण असते, आम्ही सगळे म्हणजे आम्ही जे किल्लेदार कुटुंबीय आहोत आत्ताचे, ही खूप धमाल चाललेली असते आमची.
आणि शिल्पाताई मिसिंग आहे ना तुमच्या.
शिल्पा नाही आहे, सुमन, ती पण खूप म्हणजे मजा येते खूप आमची पण, तिकडेही येते, पण आम्ही छोटेच असल्यामुळे आम्ही खूपच कल्ला असतो तो.
हो, आणि सुमन म्हणजे आमची श्रद्धाताई पण मिस. हा. नाही, म्हणजे आम्ही जेवढं एंटरटेनमेंट तुम्हाला स्क्रीनवरती आम्हाला पाहिल्यावरती होतं ना, त्याच्यापेक्षा खूप जास्त पट्टीने आम्ही आमच्या आमच्यात एन्जॉय करत असतो.
हा, म्हणजे मागे एक कॅमेरा लावला तर एक वेगळी सिरियल होऊ शकते.
एक वेगळी सिरियल होऊ शकते, इतकं छान बॉन्ड आहे.
तो एक वेगळा धुमाकूळच सुरू असतो सगळा.
आणि भले माझं प्रत्येक अशी या सिरियलमध्ये सगळी खोटी नाती आहेत, म्हणजे खोटा बाप आहे, खोटा काका आहे, खोटी आई आहे.
काका खोटं नाही, पुतणी खोटी आहे.
<laughs> हे ह्या गोष्टीवरून एक विशेष चर्चा झाली होती आमच्याकडे, कारण हे एक वाक्य लिहून आलं होतं की तुम्ही माझे खोटे काका, तर त्याला असं म्हणत होतं, नाही मी खोटा काका नाहीये, तू खोटी पुतणी आहेस असं.
कारण काकाला पण किती खरं आहे आणि किती खरं आहे. आणि काकालाही माहिती आहे खोटी पुतणी आहे, पण तरी पण त्याला खोटी पुतणीच हवी.
हा, आणि पण त्याच्या पलीकडे सगळ्यांची एक छान बॉन्ड झालाय आणि खूप मजा येते. म्हणजे आम्ही असे स्पेशली आता आम्ही वारंवार भेटत नाही किल्लेदार्स वगैरे, त्यामुळे उलट जास्त उत्सुकता असते की आता परत कधी तारीख आहे, परत कधी भेटणार आहोत आपण.
आणि मूळ जो ड्रामा आपला फिरतो तो सुभेदारांच्या भोवती फिरतो ना, त्यामुळे आमचं घर तसं कमी लागतं.
हां,
आणि परत आता हिचं लग्न होऊन ती तिकडे गेल्यानंतर आता ती आमच्या इकडे येणं थोडं कमी झालंय, किंवा आली तर एखा दुसऱ्या सीनपुरती येते आणि जाते. त्यामुळे पण पूर्वी आमच्यात जे असायचं ते खूपच धमाल असायची ती. अर्थात आताही येते तेव्हा तेव्हा आम्ही धमाल करत असतो. कोर्टाचे सिक्वेन्स असतील ना तर आणखीच धमाल असते.
कारण एकतर आम्हाला वाक्य नसतात, आम्हाला काही टेन्शन
रिॲक्शन असतात.
नुसतं बसून राहायचं.
नसतं.
So thank you so much आणि खूप शुभेच्छा मालिकेसाठी. Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you very much.